शहापुरात घराची भिंत कोसळून कुटुंबातील सहा जण जखमी, आरोपींवर गुन्हा दाखल. शहापूर तालुका हातकणंगले येथे 23 ऑगस्ट रोजी पहाटे 5च्या सुमारास तोरणानगर सहारा निवारा कॉलनीत झालेल्या घटनेत घराची भिंत कोसळून एकाच कुटुंबातील सहा जण जखमी झालेत. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी जमीर शहाबुद्दीन गोलंदाज, राहणार तोरणानगर, सहारा निवारा कॉलनी, शहापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नानासू शिवाजी वायदंडे, राहणार लालनगर, इचलकरंजी यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. फिर्यादीच्या घराला लागून आरोपीकडून RCC बांधकाम सुरू होतं. या कामामुळे घराची पश्चिमेकडील भिंत अचानक कोसळली आणि झोपेत असलेले फिर्यादी, त्यांची पत्नी जबीन, मुलगा अमन, मुलगी आलिया, मुलगी आलिशा तसेच वडील शहाबुद्दीन जखमी झालेत. या घटनेत घरातील प्रापंचिक साहित्य, फ्रीज, टीव्ही, लोखंडी कपाट यासह अंदाजे 50,000 रुपयांचं नुकसान झालंय. फिर्यादी यांनी वारंवार धोकादायक झालेल्या भिंतींबाबत आरोपी सांगूनही कोणतीही उपाययोजना न केल्यामुळे ही दुर्घटना झाल्याचं नमूद करण्यात आलंय. जखमींना उपचारासाठी इचलकरंजी येथील IGM रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी पोलीस हेड कॉन्स्टेबल अवघडे यांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल बांगर करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.